नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या दुसऱ्या जबरदस्त भागामध्ये आता जेव्हा जो काही निर्णय आता ह्या माईंनी या घरावर लादलेला असतो, कारण या घरातील मुलींनी शिकायचं नाही तर त्यांनी फक्त चूल आणि मूल एवढंच काही सांभाळायचं, घराची जबाबदारी स्वीकारायची. जर मुलं हे फक्त बाहेरून जातील, नोकरी जे काही आहे तर तो पैसा कमवून घरामध्ये घेऊन येतील, परंतु मुलींनी काही असं पाऊल उचलायचं नाही. हा जो काही निर्णय आहे तर तो विद्याला मान्य नसतो. तेव्हा आता विद्या हळूच म्हणते, एक ना एक दिवस नक्की या घरामध्ये कोणीतरी असे येईल की जी सगळं काही उत्तर यांना देईल. असं जेव्हा विद्या बोलून जाते तेव्हा पौर्णिमा म्हणते की काय काय बोलतेस, काय म्हणालीस तू? तेव्हा आता विद्या लगेच घाबरते आणि टुनकुनी ती घाबरून उडी मारते. तेव्हा आता माई म्हणतात की पौर्णिमा हे बघ, मान जर हवा असेल तर सासूची कर्तव्यसुद्धा पार पाडावी लागते, मग सुनेला ऑर्डर देऊन काही उपयोगाचं नाही. त्यानंतर मात्र आता काऊ ही कावेरीचा हात धरते आणि तिला घेऊन घरी येते. काका काका बाहेर या, बाहेर या. तेवढ्यात आता काका बाहेर येतात. तर आता काऊ म्हणते की सांग सांग कावेरी, तू काकांना सांग सगळं काही. ही प्रॉमिस आता कावेरीने केलेलं असतं की मी जे काही बाहेरगावी या गावातील लोकं असतील त्यांना उद्याच्या पूजेसाठी घेऊन येईलच म्हणून. तेव्हा आता काऊला याचा राग आलेला असतो. काऊ लगेच आता कावेरीला म्हणते, काकांना सांग की काय गरज होती तुला ते प्रॉमिस तेथे स्वीकारायची. मला सांग बरं, तू कसं गावाबाहेर गेलेल्या लोकांना महाआरतीसाठी एकत्र आणशील बरं? तेव्हा आता काका म्हणतात की काय बोलतेस? तर काऊ म्हणते की हो काका, तुम्हीच आता हिला बोला, चांगलाच दम तुम्ही हिला भरा. तेव्हा काकांच्या हातामध्ये झाडू असतो आणि आता कावेरी त्या झाडूकडे बघत असते, तर तो झाडू आता खाली पडतो. तेव्हा आता काकांना भयंकर असा राग आलेला असतो. काका आता खूप रागवतील असं रुद्ररूप धारण करतात, परंतु मित्रांनो होतं काय, काका तर आता कावेरीच्या ह्या जो काही तिने प्रॉमिस आता जो काही स्वीकारलेला आहे तर ते बघून आता काकांना आपल्या काऊचा अभिमान वाटतो. काका अगदी अगदी डोळे भरून अगदी तोंड भरून आपल्या कावेरीची दृष्ट काढतात. ते बघून कावेरीला तर खूप आनंद होतो. कावेरी सुद्धा आता खदखद असे हसायला सुरुवात करते. तेव्हा काऊ म्हणते की काका काय हे, परंतु आता मात्र आता कोकणी भाषेत ते काहीतरी असं एक म्हण म्हणतात आणि दोघंही आता एकमेकांच्या मिठीत येतात आणि दोघांचं ते प्रेम बघून आता काऊला सुद्धा हसू येतं. काऊ म्हणते की काय हो काका, तुम्हीच तिला लाडावून ठेवलं. आणि आता काका म्हणतात की काऊ हे बघ, माझ्या लेकीने जे काही केलं असेल ना ते सगळं काही आता तिने योग्यच केलं, तू काही काळजी करू नको. कावेरीला म्हणतात की तू काही काळजी करू नको, हा आपूस आहे ना तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा आता काऊ म्हणते की मला हेच कळत नाही की ह्या सर्वांना एकत्र ती कशी आणणार आहे बरं. तेव्हा आता कावेरी म्हणते की काऊ हे बघ, एक बाऊल जर पुढं टाकलं तर मार्ग तर मिळतो आणि हापूसचा जर आशीर्वाद पाठीशी असेल तर काय अशक्य आहे बरं. तेव्हा आता काऊ म्हणते की मला वाटलंच होतं काका की तुम्ही नक्की तिला पाठीशी घालणार म्हणून, आणि चला आता मी येते, चिकू माझी वाट बघत असेल. तेव्हा आता काऊ तिथून निघून जाते. तर काका आता कावेरीचा कान पकडतात आणि काय ग, किती मस्ती करशील, किती मस्ती करशील असं म्हणतात. दिवस दिवसभर तू अशी बाहेर राहते, बापाच्या जीवाला घोर लागतो. तेव्हा आता कावेरी म्हणते की हे बघ हापूस, ज्या मुलीच्या पाठीशी तुझ्यासारख्या बापाचा सपोर्ट आहे तर तिला कशाचीच भीती नसणार आहे. तेव्हा आता लगेच काका म्हणतात की हे बघ पुरं झालं आता कौतुक, एकतर सकाळपासून काही तू खाल्लेलं नाहीस, मस्त भाजी केलेली आहे आणि गरम गरम चपाती तुला करून देतो असे बोलून आता कावेरी आणि बाबा तिच्या आतमध्ये जातात. त्यानंतर आता इकडे माई ह्या बाहेर येतात. तर जे काही आता माईंचे काका असतात तर ते काका माईंना म्हणत असतात की तुला तर माहितीच आहे की आज प्रेस कॉन्फरन्स आहे, सगळे काही पत्रकार येतील आणि तुमचं हे सर्व काय चाललं. तर माई म्हणतात की अहो मी तुम्हाला तेच सांगायला येत होते. तेव्हा ते काका म्हणतात की कसं शक्य आहे हे, तुम्हाला जर घरातल्यांशी परेड घेताना वेळ मिळाला तरच तुम्ही येताल ना, आणि यश कुठे आहे, तो जर असता तर बरं झालं असतं. तेव्हा आता माई म्हणतात की हो हो त्यालाच फोन करून बघते. त्यानंतर आता यश इकडे जो काही केक आहे तर तो केक बनवत असतो. त्यानंतर आता इकडे ते जे काही आता कावेरीचे बाबा आणि कावेरी आहे तर ते आता स्वयंपाकाला लागतात. तर इकडे यश त्याची मस्त अशी तयारी करत असतो, परंतु इकडे मात्र कावेरी जेव्हा ते खोबरं विळीने कापायला जाते तेव्हा आता तिचं बोट कापतं म्हणून ती आई गं असं जोरात ओरडते. तर बाबा धावतच येतात आणि काय गं काय झालं म्हणून तिचं बोट ते जोरात धरतात. तेव्हा आता बोटातून रक्त येत आहे तेव्हा लगेच बाबा तिचं बोट धरतात आणि पाण्याखाली धरतात, कसं हे कापून घेतलं असं म्हणतात आणि त्यावर आता हळद लावतात. तेव्हा आता बाबांना जो काही त्रास आहे तर तो बघून आता कावेरी म्हणते की बाबा अहो मला लागलेला आहे. तर आता बाबा ओरडतात. बाबा म्हणतात की तुला लागलं पण त्रास मला सुद्धा होतोय. तोपर्यंत बाबांची चपाती सुद्धा करपून जाते आणि बाबा आता चपात्या करायला घेतात आणि म्हणतात की एक काम तुला व्यवस्थित करता येत नाही, प्रत्येक कामाला वाघासारखी पुढे असते, परंतु घरकामातील स्वयंपाक म्हटला तर लगेच आणि कसं होणार तुझं, देवा रामेश्वरा अरे तूच वाचव, कसं या मुलीचं होणार. नुसतं असं नारळाच्या झाडावर चढून नारळ काढून उपयोग नाही हो. नारळ खवता सुद्धा आलं पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की लग्नानंतर तू तुझ्या नवऱ्याला उपाशीच ठेवशील. तेव्हा आता कावेरी म्हणते की उपाशी कशाला, तो खवेल ना माझ्यासाठी नारळ, आणि जर त्याला येत असेल तर तो छान स्वयंपाक सुद्धा करेल. तेव्हा आता बाबांना राग येतो. बाबा म्हणतात की काय ग माझ्या आई, तू तुझ्या नवऱ्याला स्वयंपाक करायला लावणार का? जी काही रीत आहे तो परंपरा चालत आलेली आहे ती रीत तू बदलणार का? तेव्हा आता कावेरी म्हणते की नाही, आम्ही दोघं मिळून संसाराची गोडी वाढवू. आता बाबा चपाती करता करता म्हणतात की असा मुलगा कुठे मिळणार बरं? तेव्हा आता कावेरी म्हणते की हो असेल कुठेतरी. आणि तेवढ्यात आता इकडे यशने मस्त केक तयार केलेला असतो आणि रिया आता जो काही तिचा बर्थडे असतो तर तो केक तिच्यासमोर घेऊन येतो. यश म्हणतो की रिया हॅपी बर्थडे. तर रिया खूपच छान अगदी खुश होते. तेव्हा रिया आता खुश होऊन thank you so much म्हणते. तर यश म्हणतो की हो you R welcome. आणि दोघेही आता एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. आणि तेवढ्यात आता यशच्या मोबाईलवर कॉल येतो. तेव्हा आता लगेच आईचा फोन बघून आता लगेच यश म्हणतो की माचा फोन, तेव्हा फोन उचलतो आणि लगेच इकडून माई जेव्हा म्हणते की यश, तेव्हा लगेच आता यश म्हणतो की आलो, माझ्या सर्व काही लक्षात आहे, तर घरामध्ये पूजा आहे तर. तेव्हा लगेच आता फोन ठेवतो आणि रियाला म्हणतो की I am so sorry, आत्ता मला घरी जावंच लागेल. तेव्हा मात्र आता रिया लगेच आता तो जेव्हा जायला निघतो तेव्हा रिया म्हणते की ए, त्याचे दोन्ही हात धरते, इतकं छान तू मला गिफ्ट दिलं तर त्याचं रिटर्न गिफ्ट तरी घेऊन जा असं म्हणते आणि ती यशला I love you असं म्हणते. तेव्हा आता सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता इकडे घरी सुद्धा प्रेस कॉन्फरन्सचा कार्यक्रम सुरू होतो आणि सर्वजण टाळ्या वाजवत असतात. प्रेस कॉन्फरन्स सुरू झालेली असते, परंतु माई आता यमुना जवळ येते आणि यमुना म्हणते की तू येथे काय करतेस, तू माझ्याबरोबर स्वयंपाकघरात चल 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 म्हणून यमुनाच्या हाताला धरून त्या तिला स्वयंपाकघरात जबरदस्तीने घेऊन जातात. तेव्हा आता काका हे सर्वांसमोर अगदी त्यांची मुलाखत देत असतात की हे बघा, आज मात्र मी तुम्हाला इथे का बोलावलं की जी काही आपली ही कंपनी आहे तर ती मात्र धर्माधिकारीपासून अस्सल असं कोकणी पदार्थ लॉन्च करते, जसे की कोकम सरबत, आंबा पोही, बरेचसे काही पदार्थ लॉन्च करते. तेव्हा आता सर्वजण टाळ्या वाजवतात, तर काका म्हणतात की धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. तेव्हा आता एक जे काही रिपोर्टर आहे तर त्या विचारतात की जबाबदारी वाटतात त्याबद्दल काय सांगताल आणि धर्माधिकारी यांचा हा जो काही वारसा आहे तर तो पुढे कोण चालू शकेल. तेव्हा आता विद्या, यमुना या सगळ्यांसाठी चहा घेऊन येत असतात. तर आता जे काही रिपोर्टर आहे तर ते आता काकांना म्हणतात की बोला साहेब, तुमचा हा वारसा पुढे कोण चालवणार आहे. तेवढ्यात पौर्णिमा आहे तर ती सत्यजित जवळ येते आणि सत्यजितला म्हणते की हा चान्स तू वाया घालू नकोस. आता सत्यजित म्हणतो की नाही आई, परंतु पौर्णिमा म्हणते की नाही, मी तुला सांग म्हणते ना. तेव्हा आता सत्यजित म्हणतो की आई नकोय. तर रिपोर्टर आता एकामागे एक असा प्रश्न विचारतात की सांगा कोण हे सर्व तुमचा वारसा चालू शकेल, आम्हाला ऐकायचं आहे. तेव्हा आता पौर्णिमा लगेच सत्यजितला पुढे ढकलते. तेव्हा लगेच आता रिपोर्टर म्हणतात की अच्छा तुम्ही का. तेव्हा आता काका वळून सत्यजितकडे बघत असतात आणि यमुना सुद्धा. तेव्हा आता सत्यजित पुढे येतो आणि नाही असं म्हणतो, मी अगोदर प्रयत्न केला होता परंतु मला ही सर्व जमेल असं नाही, कारण मागच्या वेळेस मला काही जमले नव्हते, जे काही मी करतो त्यातच मी खुश आहे. तर विद्या हे ऐकून खुश होते. तर यमुनाला राग येतो. यमुना मनात म्हणते की काय तर म्हणतोय की मी खुश आहे तर. आणि आता पौर्णिमाला सुद्धा सत्यजितचा खूप राग येतो. तेव्हा आता जे काही रिपोर्टर आहे तर ते विचारतात की तुम्ही नाही तर मग दुसरं कोण सांभाळणार आहे. तेव्हा आता सत्यजित म्हणतो की मला असं वाटतं की यश मग आता नंतर हा वारसा आहे तर तो यश सांभाळू शकेल. यश म्हटल्यानंतर आता विद्याचा काकांचा चेहरा अगदी खुलतो. नाव घेतल्यानंतर आता पौर्णिमा आणि यमुना यांचे चेहरे लगेच पडतात. पौर्णिमा आता स्वतःच्या मनात म्हणते की खाल्ली याने, परत एकदा माती खाल्ली. तेव्हा आता रिपोर्टर विचारतात की परंतु ती यश सर आहेत तरी कुठे. त्यानंतर आता इकडे रियाने यशला I love you म्हणून प्रपोज केलेलं असतं आणि ती त्याच्या जवळ यायला सुरुवात करते.
तर यश बाजूला होतो आणि सॉरी रिया असं म्हणतो. तेव्हा आता रिया त्याला विचारते की तू प्रेमापासून पळतोस का? तेव्हा आता यश म्हणतो की पळतात ते की जे कन्फ्यूज असतात. मी खूप क्लिअर आहे, प्रेम फक्त मी त्याच मुलीशी करणार आहे जिच्यासोबत लग्न आणि लग्न फक्त त्याच मुलीशी जी माझी मा ठरवेल तिच्याशी. त्यानंतर आता इकडे कावेरीचे वडील कावेरीला म्हणत असतात की सासूला खुश करणारे एकही गुण तुझ्यामध्ये नाही. तेव्हा आता कावेरी म्हणते की हापूस हे बघ, माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल तर तोच माझ्या सासूबाईंना समजावे. त्यानंतर आता यश तेथून जायला निघतो तर रिया त्याला थांबवते की यश, एक गोष्ट सांग की समजा तू खरंच एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला बट तुझ्या आईला ती मुलगी आवडत नसेल तेव्हा तू काय करशील? नक्की साथ तू कुणाची देशील? तेव्हा आता यश म्हणतो की हे बघ, ज्या मुलीच्या मी प्रेमात पडेल ती मुलगी माझ्या माला आवडणार नाही, अशी वेळ कधी येणारच नाही. तेव्हा यश खुश होऊन हसत असतो तर रिया त्याच्याकडे बघत असते. त्यानंतर आता सुलोचना ज्या काही माई असतात तर त्या बाहेर येतात, काहीतरी पाहुणे मंडळींना जे काही आता काय हवं काय नको हे बघत असतात. तेवढ्यात आता एक रिपोर्टर म्हणते की हा प्रश्न आहे तर तो सुलोचन मॅडम यांच्यासाठी, कारण जी काही रेसिपी लागते ती सर्व काही तुम्ही पुरवत असतात, मग तुम्ही ह्या बिझनेसमध्ये हक्त सहभागी का होत नाही? आजच्या काळातील ज्या काही महिला आहेत तर त्या सगळीकडे आघाडीवर आहे. तेव्हा माई आता काकांकडे बघत असतात आणि काका आता माईंकडे, तर सुलोचना ताई आता पुढे येतात आणि काकांना विचारतात की यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं तर चालेल का? तेव्हा आता काका म्हणतात की हो अगदीच मला ते आवडेल. तेव्हा आता सुलोचना ताई पुढे येतात आणि नमस्कार करून अतिथी देवो भव असं म्हणतात. आणि मला एक गोष्ट सांगा, ही आपली संस्कृती आहे, मग एक गोष्ट मी जर यांच्या कामामध्ये सहभागी असते तर तुमचं स्वागत कोणी केलं असतं? त्यामुळे मला असं वाटतं की देवाने स्त्री आणि पुरुष वेगवेगळे बनवलेत, त्यानुसार त्यांच्या आयुष्याचे उद्दिष्ट आणि कर्म हे सुद्धा वेगवेगळे असतात. त्यानंतर आता यश तिकडे त्या हॉटेलमध्ये असतो आणि तेथे सुद्धा आता ही जी काही आता प्रेस कॉन्फरन्स सुरू असते तर सुलोचना ताई जे काही बोलत असतात तर यश आपल्या आईचं जे काही आता बोलणं आहे तर तो ऐकण्यासाठी तेथेच उभा राहतो आणि खुश होऊन तो आता तो चॅनल तो बघत असतो. तेव्हा मात्र आता सुलोचना ताई म्हणतात की हे बघा, माझ्या कलेला व्यवसायात बदलणं आणि ते वाढवणं हे तर यांचं काम आहे, म्हणूनच हे मी घर सांभाळते आणि हे बाहेर जाऊन व्यवसाय सांभाळतात. अहो इतकं सोपं गणित आहे आणि सगळेच जण बाहेर जाऊन काम करायला लागले तर घर मग ओस नाही का पडणार? आणि रिया सुद्धा आता जे काही सुलोचना ताईंची जे काही मुलाखत आहे तर ती ऐकण्यासाठी यश जवळ येते. तेव्हा आता सुलोचना ताई पुढे म्हणतात की स्त्री जर घराच्या बाहेर पडली तर घराचं घर पण राहत नाही. तेव्हा मात्र रिया आता जे काही बोलत आहे सुलोचना ताईंचं जे बोलणं ऐकते आणि म्हणते की ही लेडी, ही बाई कोणत्या जगामध्ये राहते, काय नॉनसेन्सपणा बोलते. तेव्हा मात्र आता यशला त्याची आई बोलत आहे म्हणून रागच येतो. तेव्हा तो रियाला म्हणतो की तुझा हा ड्रेस आहे तो किती डाऊन मार्केट आहे. तेव्हा मात्र आता लगेच रिया त्याच्यावर खूपच चिडते तर यश म्हणतो की हो, मी फक्त तुझ्या ड्रेसबद्दल comment केली तेव्हा तुला इतका राग आला आणि जर आपल्या मताचा कोणी रिस्पेक्ट करावा असं जर तुला वाटत असेल त्यामुळे अगोदर मात्र तू दुसऱ्यांच्या मताचा रिस्पेक्ट करायला शिक. आणि तू तिला किती ओळखतेस, तुला तिचं आत्ता जे काही बोलणं आहे तर ते चुकीचं वाटतं, ती असं का बोलते आणि त्या सगळ्या मागचा पास्ट काय आहे हे तुला माहिती नाही, तिच्या भूतकाळात काय घडलं याबद्दल तुला माहिती नाही ना, नाही ना, त्यामुळे तू उगाच तिला जज करू नको. त्यामुळे इनफॅक्ट तिलाच काय, आपल्याला माहिती नसलेल्या कोणालाच तू जज करत जाऊ नकोस, कारण जसं दिसतं तसं नसतं. तेव्हा आता रिया म्हणते की एक मिनिट यश, मला एक कळत नाही की तू या बाईसाठी इतका फिलॉसॉफी का होतो. तेव्हा आता यश म्हणतो की कारण ती माझी मा आहे. तेव्हा आता याची मा म्हटल्यानंतर रियाला आणि सर्वांना धक्काच बसतो. तर यश पुढे म्हणतो की कारण मला तिचा अभिमान वाटतो हे सगळं सांगताना की माझ्यावर तिचे संस्कार आहेत म्हणून. मोठमोठ्या संकटाला बाजूला बाजूला सावरून आमच्या कुटुंबाला अगदी हिने तोंड दिलं, आमच्या कुटुंबाला स्वाभिमानाने तिने उभं केलं. मी तिचा मुलगा आहे, त्यामुळे तिच्या विरोधात मी एकही शब्द ऐकून घेऊ शकत नाही असे रियाला स्पष्ट तो उत्तर देतो. आणि पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे तो असं रियाला म्हणतो. रिया आता यशकडे एकटक बघतच असते. तेव्हा यश आता घरी निघून येतो. त्यानंतर घरी मात्र आता इकडे सत्यनारायणाची पूजा मांडलेली असते. सर्वजण आता गणपती बाप्पाची आरती करत असतात. सुलोचना ताई आणि काका ही आरती ओवाळत असतात, गुरुजी सुद्धा असतात. परंतु सुलोचना ताईंचे डोळे अगदी यश केव्हा येतो याकडे लागलेले असतात, सारखं त्या दरवाजाकडे बघत असतात. तेव्हा आता सर्वजण आरती ओवाळत असतात तेव्हा या सुलोचना ताईंचं दरवाजाकडेच लक्ष असतं. तर काका खुणावतात की काय बघतेस. तेव्हा आता सुलोचना ताई मनात म्हणते की आरती सुद्धा संपत आली तरी सुद्धा अजून यशचा तपास नाही. तेव्हा मात्र आता सुलोचना ताईंचं लक्ष यशकडेच लागलेलं असतं. तर काका समोर बघतात तर यश छान तयार होऊन कपडे बदलून तो आरती ओवाळत असतो. तेव्हा काका खुणावून सुलोचना ताईंना दाखवतो. तेव्हा आता सुलोचना ताईंना आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा तो आता वळून आपल्या आईकडे बघत असतो आणि काका मात्र खुश होऊन हसत असतात. तेव्हा आता सत्यनारायणची पूजा ही संपली जाते. तेव्हा यश सर्वांना आरती देतो, सर्वजण आरती घेतात. जेव्हा तो आता सुलोचना ताईंसमोर आरती द्यायला येतो तर आता त्याच्या माई तर रागाने त्याच्याकडे बघत असतात आणि त्याच्याकडे रागाने बघतच त्या आरती घेतात. तेव्हा यश बरोबर त्या काही बोलत नाही आणि गुरुजींबरोबर बोलायला येतात. यश फक्त बघतच असतो, परंतु पौर्णिमा आणि यमुना या दोघींचं तर लक्षच असतं. तेव्हा आता तो यमुनाला आरती द्यायला येतो तर यमुना आरती घेते आणि यशला विचारते की यश, अरे पार्टी कशी झाली? तेव्हा मात्र आता यश हा ताईला म्हणतो, यमुना ताई प्लीज तू हळूच बोल. परंतु यमुना मुद्दाम मोठ्याने बोलत असते. तेव्हा आता यमुना म्हणते की अरे हे तर बरं आहे, कारण आम्ही जर घरामध्ये पार्टी केली तर घरामध्ये फक्त बोंबाबोंब होत असते. तू जे काही केलेलं आहे ते सगळं काही चालतं बुवा.
त्यानंतर आता सुलोचनाताई सर्वांना अगदी महाप्रसाद देऊन अगोदर पंचामृत देत असतात. तेव्हा आता माई ह्या म्हणजे सुलोचनाताई यशजवळ येतात पंचामृत त्याला देण्यासाठी, परंतु त्याकडे अगोदर रागाने बघत असते. तेव्हा यश आपले कान पकडतो आणि माईला सॉरी म्हणतो. तेव्हा आता माईला खुदकून हसू येते. आता हसू आल्यानंतर यश लगेच खुश होतो, परंतु आता यमुनाचा चेहरा पूर्णपणे पडतो. यमुनाला असं वाटत असतं की नक्की आता माई यशवर खूप रागावतील. तेव्हा सर्वांचे चेहरे अगदी खुलतात आणि पौर्णिमाला लगेच आता यमुनाला धक्का देते आणि म्हणते की बघ काय होते तिकडे. तेव्हा यश आता कान पकडून माफी मागतो आणि माईंचं दर्शन घेतो. तेव्हा पौर्णिमा हळूच यमुनाला म्हणते की लाडका आणि दोडका यामधील फरक तुला कळलाच असेल. त्यानंतर आता इकडे कावेरी आणि तिचे जिजू काऊ हे सगळेजण होडीतून पाण्यातून प्रवास करत असतात. कावेरी मात्र इतकी निश्चिंत असते, तर जिजू आता काऊला खुणवतात. तेव्हा आता काऊ म्हणते की कावेरी अगं तू इतकं मोठं चॅलेंज घेतलं तरीसुद्धा इतकी निश्चिंत कसं राहू शकते? टेन्शन तर मला खूप आले. तू काही विचार केला की सगळ्यांना एकत्र महाआरतीला कसं आणणार आहे त्यात? तेव्हा आता कावेरी म्हणते की अगं मी करते विचार, इच्छा तेथे मार्ग. आणि तेवढ्यात आता जिजूंना यशचा फोन येतो, म्हणजे त्यांच्या भावाचा. तेव्हा आता यश त्याला व्हिडिओ कॉलवर बोलत असतो की दादा तू कसा आहेस? तेव्हा आता तो म्हणत असतो की खरंच मी तुम्हाला मिस करतोय आणि बाय the way मी तुमची प्रेस कॉन्फरन्स बघितलेली आहे आणि खरंच खूप बरं वाटलं आपल्या सगळ्या फॅमिलीला एकत्र बघू. तेव्हा आता यश दादाला म्हणतो की अरे पण तुझ्याशिवाय आपली फॅमिली कधीच एकत्र नाही असे सुखी राहू शकत. आणि काय रे दादा तू बोटीत आहेस का? तेव्हा आता त्याचा दादा म्हणतो की हो, येथे रामेश्वराची जत्रा आहे 3 दिवस, त्यासाठी मी समुद्राला नारळ व्हायला चाललोय. तेव्हा आता यश खुश होऊन म्हणतो की वाव, म्हणजे जत्रा आहे तर, आणि खरंच दादा तू खूप लकी आहेस कारण तुझ्याजवळ समुद्र आहे तर. तेव्हा आता जे काही माई मागे असतात तर ते व्हिडिओ कॉलवर आता त्याचा दादा बघत असतो. तेव्हा आता त्या दादाचे डोळे भरून येतात. तो यशला म्हणतो की अरे खरं समुद्र तर तुझ्या मागे आहे, तो पण मायेचा समुद्र. तेव्हा आता काऊ आणि कावेरी ह्या दोघी ऐकत असतात. तर आता यश मागे डोकावून बघ तर माई ह्या गुरुजींची बोलत असतात आणि आता मात्र यश लगेच माईंजवळ समोर असा व्हिडिओ कॉल धरतो आणि माईंना दाखवतो. तेव्हा आता यश दादाला म्हणतो की हे बघ आज घरामध्ये पूजा झाली, त्यामुळे तू लवकरात लवकर दर्शन घे आणि मला सुद्धा डोळे भरून बघून घे. तेव्हा आता माई गुरुजींच्या पाया पडत असतात. तेव्हा आता माई ह्या गुरुजींचं दर्शन घेऊन यशला म्हणतात की पानं घेते, तू लवकर जेवायला ये. तेव्हा यश तो व्हिडिओ कॉल अगदी फोन तसाच धरून राहतो. जी काही सत्यनारायणची पूजा मांडलेली आहे तर त्याचं तो आपल्या दादाला दर्शन देतो. तेव्हा आता यश आता पाया पड म्हटल्यानंतर दादा लगेच पाया पडतो आणि thank you यश असं म्हणतो. तेव्हा आता दादा म्हणतो की अरे तू आहेस म्हणून मला मध्ये मध्ये बघता तरी येतं. तेव्हा आता यश म्हणतो की दादा अरे तूच मला शिकवलेलं आहे की भाऊ हा सावलीसारखा असतो. तेव्हा आता दादा म्हणतो की हो, जो भाऊ भावाची कधीच साथ सोडत नाही. तेव्हा आता गौरी आणि काऊ ह्या सर्व ऐकत असतात, त्यांचे सुद्धा डोळे भरून येतात.
या भावांचं प्रेम बघून. आणि तेवढ्यात माई यशला आवाज देतात, चल बघू जेवायला. तेव्हा लगेच यश म्हणतो की बाय दादा. आणि यश घाबरून हो मा असं म्हणतो आणि आलोच असं बोलतो. तेव्हा आता यश ठरवतो की उदय दादाबद्दल माशी आत्ताच बोलायला हवं. तेव्हा आता यशने फोन ठेवल्यानंतर उदय खूप असा नाराज होतो. तर आता कावेरी म्हणते की भाऊजी हे बघा, सर्व काही ठीक होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा आता काऊ म्हणत असते की कावेरी अगं ते आता त्यांच्या घरच्यांशी बोलले त्यामुळे जरा इमोशनल झाले. तेव्हा कावेरी पुन्हा उदयला म्हणते की भाऊजी अहो तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. जगातील कोणतीही आई आपल्या मुलापेक्षा जास्त वेळ लांब नाही राहू शकत. शेवटी तिच्या मनाला पाझर हा फुटतो. त्यानंतर आता इकडे यशचे डोळे भरून येतात. यश आता माला विचारतो, तुझ्या मनाला कधी पाझर फुटणार ग? तेव्हा आता सर्वजण धक्क्याने यशकडे पाहायला सुरुवात करतात. यशचे डोळे अगदी भरून आलेले असतात. माईला आता नेमकं हेच समजत नाही, यश नेमकं उदयबद्दल बोलतो की काय. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता कावेरी आता जिजू म्हणजे उदय जिजूंना म्हणत असते की हे बघा, खरंच तुमच्या आणि माच्या किती आठवणी आहेत बरं. तेव्हा आता माईंनी जो काही प्रसादाला शिरा बनवलेला असतो तर आता यश म्हणतो की आता हा शिरा बघून मला उदयदादाची आठवण झाली. तेव्हा आता माई म्हणते की अरे तो आपल्यासारखी रक्ताची नातं तोडून निघून गेला तर त्याची कसली आठवण काढायची. तेव्हा मात्र आता कावेरी ही काऊला म्हणत असते की तू हा नारळ आता अर्पण कर समुद्राला, तुमच्या जे काही मा आहे तर त्या नक्कीच तुम्हाला माफ करतील. आणि आता कावेरी जे काऊ जेव्हा ती आता नारळ सोडायला जाते तेवढ्यात ती अंगठी खाली पडते. तेव्हा आता काऊ खूप घाबरते. काऊ म्हणते की अहो उदय ती अंगठी पडली. तेव्हा उदय म्हणतो की ती अंगठी म्हणजे माझ्या माचा आशीर्वाद होता. तेव्हा मात्र कावेरी काही न घाबरता आता पाण्यामध्ये उडी घेते आणि जी काही अंगठी खाली जात असते तर ती अंगठी आपल्या बोटात झेलते आणि म्हणते की अंगठी मिळाली म्हणजे तुम्हाला तुमच्या माचा आशीर्वाद सुद्धा मिळणार. आणि काऊने ती अंगठी पकडून बोटात घालून आणलेली असते. तेव्हा आता उदय आणि काऊ यांना खूप आनंद होतो कावेरीचं ते धाडस बघून. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होत हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.